हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूबमध्ये. तर आज व्हिडिओला उशिरा सुरुवात केलेली आहे मी. जरा चहा ठेवलेला आहे, आई पण आलेली आहे, तर आईने पण कपडे वगैरे काढून आणले. आजचा दिवस आहे ना आम्हाला खूप बोर चालू राहिलाय, करमूच नाही राहिले. मी चालली आता मेडिकलमध्ये चालली आहे आणि तशीच मला गोळी वगैरे घ्यायची, माझं डोकं दुखतंय आणि तशीच भाजीपाला घ्यायला जाणार आहे. आणि मग संध्याकाळी आम्ही जाऊ इथं आरतीला, दत्त मंदिरात आरतीला जाऊ आईला घेऊन. तर चला आता चहा उकळला आहे, चहा गाळते मी आणि चहा बी देते यांना दोघांना. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला आता चहा गाळते मी. चला चहा देते आता मी यांना, मी पण चहा घेते आणि मग तिकडनं आलो का मंदिरात जाऊ. चला घेतलंय औषध आणि निघाली मी आता. गोळ्या घ्यायच्या त्या, तर त्या गोळ्या बी घेतल्या आणि निघाली मी आता. आले मी भाजीपाला घेऊन आणि आता आईकडंच देते निवडायला. असं करतोय हे बघा, आहे ना, हां घेते ना.
कोथिंबीर भरपूर आणली, कोथिंबीर भरपूर आणली वाटतं.
हां बाजरीचं पीठ आहे ना, मग म्हटलं जाऊ दे बरे. आणि गावठी वाटली, मोठी वाढलेली, ते बाजूला ठेव वाटलंय. त्याच्यात आहे ना भेळ आणली आहे आणि दहीवडे आणले, मेथी, ढोबळ्या मिरच्या आहे, बटाटे, टमाटे. उद्याची तयारी जरा. <laughs>
गिलकी आणली का?
गिलके पण आणले, चांगले होते मग आणले गिलके पण.
फ्लावर बी आणली दहाचे दोन, ए पंधराचे दोन, दहा दहाला म्हणतो ते, मग पंधराशे म्हटलं ते. बीट आणलं एक, टमाटे जरा कच्चे कच्चेच आणले, म्हटलं काही भाजीला येतील का मग, आणि काही पावभाजीला टाकता येतील, नाही तर मग खायला बी राहिले तर. अद्रक आणि मेथी दहा रुपयाला पाय, तुमच्याकडे पाच पाचला होते, इथे दहा रुपये.
ती घासावानी वाढील मोठाली गावठी मेथी
हां दहाला म्हणे, मग म्हणले जाऊ दे दोन आणायच्यात आता, बस झाली एकच.
लाल कोराची.
आणि कोथिंबीर बी चांगली भेटली.
हा गावठी मेथी
तेच ना, गरम गरम दहीवडे घ्या खाऊन.
ते गोड
हां हा भेळ बी फोडन दहीवडे पण.
बेळ आणि गोड सुमितला येऊ दे.
हां मी म्हटलं खाशाल म्हणून सुमित, आम्हाला काही एवढे नाही दहीवडे आवडत, पण म्हणले चला तू आहे तर. अगोदर भाजी मार्केटमध्ये गेले आणि शेतकरी बाहेर बसेल राहत्या ना, तर ते काय बाहेर बसलेले नव्हते. मी म्हटलं आज शेतकरीच आलेले नाही का काय, म्हणून मग सुरुवातीपासूनच घ्यायला सुरुवात केली. नाही तर मग कसे शेतकरी जर असले ना बसलेले बाहेर तर मग बाहेरून सुरुवात करतो घ्यायला. तर ते आज मध्ये बसलेले होते सगळेच. मध्ये चांगली होती अजून फ्लावर, पण मग मी अगोदरच घेऊन ठेवलेली होती, मग जाऊ द्या म्हटलं आता चांगली आहे ही पण नाही का, जाऊ द्या म्हटलं. चला आता भाजीपाला निवडून घेऊ पटकन आणि मग जाऊ आरतीला. हां हे बघा आमच्या इकडं विधात्यांचा असा मस्त भत्ता भेटतो, तर कडक कडक राहतो एकदम मस्त, छान लागतो खायला. आणि हे पावशेर दहीवडे आणले खायला, खायचे ना तुम्ही भेळ आणि दहीवडे?
दत्तगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
बाबा आरती गुरु दत्ता जय जय
आरती करू गुरु वर्या रे अगाध महिमा.
तव चरणांचा वर्णाया मती रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित तरिया रे. लीला मात्रे सद्ध करुनिया सोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. लवण.
आरती वगैरे झाली आणि हे बघा सुमित प्रसाद घेऊन आलेला आहे रव्याच्या लापशीचा, गुळा आणि तिळगुळाचा आणि केळीचा. आणि हे बघा मंदिराच्या दत्त मंदिराच्या ह्या साईडलाच आहे ना आता शंकराचं पण मंदिर झालेले आहे. अशी पिंड वगैरे आहे आणि पिंडीच्या समोरच इकडं नंदी. तर इथं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि हे बघा असा परिसर आहे आजूबाजूचा. ही मस्त मोठं उंबराचं झाड आहे इथं दत्त मंदिराच्या समोरच. आणि तिकडच्या साईडला बी छोटंसं याचं वडाचं झाड आहे. हे बघा इकडे वडाचं झाड वगैरे. आणि भाविक येत आहे दर्शनाला वगैरे. बरोबर अर्धा पाव अर्धा तास चालू राहते आरती. तर आरतीवरून आलो आम्ही आणि माझ्या डोळ्यात काय गेलं आणि काय नाही काय माहिती, इतका सलक होता.
चला तर आलोय आम्ही, आरतीला गेलेलो होतो, तिकडनं घरी आलोय.
हे बघा डोळाच बारीक दिसायला लागलाय माझा.
मावशीचा फोन आला होता, फोनवर बोललो किती वेळ. आणि तिकडं मंदिरातच आहे ना माझ्या डोळ्याला काही डोळ्यात काही गेलं आहे का काय काय माहिती, नुसतं आहे बघ पाणी येऊ राहिले. चोळा होता थोडासा, तर लाल पण झालं आहे बघते आता मी. तर चला इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
आणि आमच्या घराच्या जवळच आहे ना इथं हॉटेल आहे. हॉटेलमध्ये कोणाचा वाढदिवस वगैरे असेल तर संध्याकाळी मस्त फटाके वाजवत होते इथे. बघा खूप छान छान फटाके वाजतात.